नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काल आपण एक अपडेट दिली होती जे तुम्हाला कम्युनिटी पोस्टमध्ये पाहायला मिळाली असेल. मित्रांनो, सरकारनं आता ॲग्रिस्टकच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांसाठी विशेष ओळ शेतकरी ओळखपत्र जे जारी केलं जातं आहे किंवा फार्मर युनिक I D जे जारी जारी केलं जातं आहे, जे जे ओळखपत्र आहे ते प्रत्येक शेतकऱ्याला काढणं हे बंधनकारक केलं आहे. आणि आता पुढील ज्या काही योजना आहेत त्या शेतकऱ्यांसाठी त्या योजना सगळ्याच्या सगळ्या योजना आता त्या फार्मर I डीनुसार भेटणार आहेत मित्रांनो. कारण की हे फा शेतकऱ्यांना जे पारदर्शकता यावी योजना देत असताना यासाठी ही योजना आणली आणि ह्या unique farmer I D आणली. आता या युनिक फार्मर I डीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रत्येक योजना भेटणार आहे मित्रांनो. आता पंधरा एप्रिलपासून शेतकऱ्यांसाठी सरकारनं हे बंधनकारक केलं आहे आणि त्यासाठी सरकारच्या माध्यमातून एक जी आर सुद्धा निर्गमित केला गेला आहे मित्रांनो. तर तो आपण जी आर पाहणार आहोत कशा पद्धतीचा आहे आणि काय आहे. तो जी आर सुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून डाउनलोड करून तुम्ही सुद्धा पाहू शकता.
मित्रांनो, बघू शकता, हा अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवसाचा हा जो जी आर आहे, कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास विभागाअंतर्गत हा निर्गमित करण्यात आला आहे. मित्रांनो, यात सांगितलं की कृषी विभागाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या योजनेच्या लाभाकरिता Shetkari olakh patr फार्मर I D अनिवार्य करण्याबाबत चा हा एक जी आर आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही पाहताय, तारीखसुद्धा दिली आहे अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस. ह्या जी आर हा एवढं म्हणजे सगळं वाचण्यापेक्षा आपण ठळक मुद्द्यांवरती येऊ. काय निर्णय घेतलं सरकारनं यात तुम्ही पाहताय, विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांच्या लाभाकरता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर I D दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस पासून अनिवार्य करण्यात येत आहे. त्यासोबतच कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राब राबविण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I D अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांनी करावी. त्यासोबतच मित्रांनो, शेतकरी ओळखपत्र यांच्याशी संलग्नित डेटा नवीन, त्याच्यानंतर जिओ रेफरन्स, त्यासोबत पा पार्सल डाटा, त्यासोबत घेतलेली पिके, डी एस सी, कृषी विभागामार्फत वापरत असलेल्या विविध ऑनलाईन प्रणाली, ह्या सगळ्या गोष्टींसाठी हा जो काही जमाबंदी आहे किंवा संकल संचालित भूमी अभिलेख च्या माध्यमातून जो महाराष्ट्र राज्याचा जो काही डेटा आहे तो सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट करण्यात यावा असं या ठिकाणी सांगतायत. त्यासोबतच मित्रांनो, तुम्ही पाहताय चार नंबरला की जे सांगितलंय, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक नोंदणीसाठी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे या ठिकाणी सांगितण्यात येत आहे. हे फार्मर I D तुम्ही तुमच्या घराजवळच्या सी एस सी I डीवरून काढू शकता. त्यासोबतच पाचवं या ठिकाणी सांगताय, शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र आवश्यक असल्याबाबत आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करण्यात यावी. हा संदर्भातला हा जो जी आर आहे हा तुम्हाला नक्कीच समजला असेलच असे मला आशा आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा इतर आपल्या शेतकरी मित्रांना सुद्धा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.